टिप्पर व दुचाकीचा भीषण अपघात, तीन जण ठार, दोन जागीच तर एक रुग्णालयात. कारंजा लाड शहरालगतच्या नागपूर संभाजीनगर व कारंजा मुर्तिजापूर रोड चौफुलीवर सावरकर चौकामध्ये हा अपघात घडला. कारंजा लाड येथील सावरकर चौकात आज दिनांक चौदा फेब्रुवारीला दुपारी एक वाजून तीस मिनिटाच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. या अपघातात टिप्पर क्रमांक एम एच तीस बी सी सत्तर चौऱ्याहत्तर व दुचाकी क्रमांक एम एच पंधरा जी एच झिरो झिरो सहा झिरो ची समोरासमोर धडक झाली. यात तीन जण ठार झाले. अक्षय भीमराव चव्हाण वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपरी फॉरेस्ट तालुका कारंजा, सागर प्रकाश काळे वय तीस वर्ष, राहणार रंगारीपुरा कारंजा व विजय नारायण मसनकर वय तेहतीस वर्ष, राहणार गुरुमंदिर जवळ कारंजा अशी ती ही मृताची नावे आहेत. या अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील, पाहत रहा INDIAN NEWS चोवीस.